चवदार तळ्याचा सत्याग्रह केलेल्या पवित्र ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आला आहे. वंचितांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला, त्याच पवित्र ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अपमान केला आहे. अशा शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, परवा राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चित्राला सगळ्यांसमोर त्यांच्या चित्राला फाडून जो डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केला, त्या त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे एकत्रित आलेलो आहोत. आपल्याला कल्पना आहे, डॉक्टर बाबासाहेबांचं आपल्या देशाकरता त्यांनी जे काही केलं आहे, त्यांची त्या अशा पद्धतीने त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चित्रांचा अनावरण करून आपल्या जितेंद्र आव्हाडांनी आपल्या किळसवाण्याचं आपल्या प्रदर्शन केलेलं आहे. त्यांचा जितका धिक्कार करावा, जितका निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि म्हणून आमच्या लोक कार्यकर्त्यांच्या भावना सरकारापर्यंत, शासनापर्यंत पोहोचण्याकरता आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत. आम्ही त्यांचा धिक्कार करतो, निषेध करतो आणि त्यांना अटकेची, त्यांच्यावरती अटकेची मागणी करून त्यांच्यावरती घटनेच्या माध्यमातून जेवढी काही कठोर कारवाई करता येईल ती कठोर कारवाई करावी अशी मागणी या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
तर गोंदियात देखील भाजप कार्यकर्त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करत महाड येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान केला आहे असा आरोप करत गोंदिया जिल्हा भाजपकडून आज जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर गोंदिया शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला भाजप कार्यकर्त्यांनी जोडे मारत रोष व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा गोंदियाच्या जिल्ह्याच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांनी महाड इथं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राला फाडले, त्यांच्या आम्ही संपूर्ण पक्षातर्फे निषेध करत आहोत आणि अशा व्यक्तीला वर कारवाई व्हायची हीच आमची अपेक्षा आहे. हो, आम्ही लगेच आता पक्ष उद्या उद्या परवा संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये ही स आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुक्यामध्ये तहसीलदार यांना निवेदन देऊन कलेक्टर महोदयाकडे आम्ही त्यांच्या निषेध करणार आहोत. हो, अटकाची मागणी आम्ही करूच नक्कीच, कारण की ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आम्ही इथं उभे आहोत आणि या संपूर्ण देश चालत आहे, त्यांच्या विरुद्ध असे कोणी करेल तर पुन्हा कोणाची हिंमत होऊ नये म्हणून आम्ही अटकेची मागणी करणार आहोत.